तर मंडळी, खूप थकायला झालं आहे आणि तुम्ही मागे पाहू शकता की कपडे सुकत घातलेत. पावसाळ्यात मेन प्रॉब्लेम असतो कपडे सुकवायचा. पाहू शकता सगळीकडे धुतलेले कपडे सुकायला घातले आहेत. चला तर ब्लॉगला सुरुवात करूया.
नमस्कार मंडळी, स्वागत पुन्हा एकदा माझ्या ब्लॉगमध्ये. तर पाहू शकता आज पाऊस चालू झाला आहे आणि पावसाळा सुरू झाल्यानंतर कपडे जे सुकवायची हालत असते ती अशा प्रकारे एकावर एक घरात मांडावे लागतात. हा पहा कपडे, म्हणजे कपडे सुकवायचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम असतो पावसाळ्यामध्ये. तुम्ही पाहू शकता सकाळी धुतलेले कपडे आहेत, अर्धे हँगरला लावलेत, अर्धे असे सुकत घातले आहेत. तर पावसाळ्यामध्ये सगळ्यांना ह्याचा प्रॉब्लेम असणार, सगळ्या गृहिणींना कपडे धुवायचा आणि सुकवायचा खूप प्रॉब्लेम असतो. तर आज भरपूर पाऊस चालू झाला आहे. चला तर फ्रंट कॅमेराने बघूया बाहेरचं वातावरण. तरी पण गरमी बघा भरपूर चालली आहे, भरपूर गरम होत आहे. आत्ता जस्ट ऑफिसमधून आली आणि माझा बरेच दिवस एक ब्लॉग नाही बनवला आहे. तर आपण आज बघूया पाऊस कसा पडतो आहे. पहा तर मंडळी, पूर्ण आकाश भरून आलेला आहे, ढगाळ वातावरण आणि जोरदार असा पाऊस चालू झालेला आहे. पाहू शकता खूप जोराचा पाऊस चालू आहे आणि थोड्या वेळातच मला असं वाटतं गडगडाटासकट विजांसकट पाऊस सुरू होईल. मस्त असं गार वारा सुटला आहे, थंडगार वारा छान. बघा कसा काळोख झालाय सगळीकडे. तर असं पावसाळ्याचे चार महिने अजून काढायचे आहेत. पाणी टंचाईला काहीतरी त्या पर्याय निर्माण होईल. पाऊस लवकर पडला पाहिजे. जून महिना संपत आला आहे. तर आपण हीच प्रार्थना करूया की भरपूर पाऊस पडू दे. पहा माझ्या खिडकीवर पावसाचे थेंब तुम्हाला दिसत असतील. <laughs> तर सुंदर छान वाटतं, प्रसन्न वाटतं आणि आनंदी वाटतं. गार वारा आणि सुंदर असा पाऊस आणि थंडगार मस्तपैकी भजी वगैरे खाण्यात मजा असते. चला ब्लॉग इथेच थांबवते आणि पुन्हा एकदा भेटू आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. चला बाय.